21 वर्षे पीडित मुलीला लग्नासाठी पाहुणे म्हणून स्थळ पाहण्यासाठी आले असता त्यामधूनच पीडित मुलीची व आरोपीची ओळख झाली. परंतु आरोपीच्या घरच्यांनी जास्त सोन्याची मागणी केल्यानंतर लग्न ठरलं नाही. पीडित मुलीला ओळखीतून वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर लग्नाचे आमिष दाखवून तिच्या इच्छाविरुद्ध शारीरिक अत्याचार केला व त्यामधूनच सदर 5 महिन्याची गर्भवती सदर पीडित मुलगी झाली. अशा प्रकारची फिर्याद पीडित मुलीने तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार 21 वर्षे पीडित मुलगी हिला आरोपी याच्या लग्नासाठी स्थळ आले होते. त्यांच्यामध्ये व तिच्या व आरोपीची ओळख झाली. त्यानंतर आरोपीच्या घरच्यांनी जास्त सोन्याची मागणी मागितल्याने लग्न ठरलं नाही. परंतु आरोपी याने फिर्यादी यांना पीडित मुलीशी झालेल्या ओळखीतून 1 जानेवारी 2023 ते 14 सप्टेंबर 2024 रोजी तुळजापूर शहरातील एका लॉजवर, त्यानंतर पुणे येथे व त्यानंतर हुमनाबाद येथील लॉजवर फिर्यादी पीडित मुलीस लग्नाचे आश्वासन देऊन तिच्या तिच्या इच्छाविरुद्ध जबरदस्ती वेळोवेळी शारीरिक अत्याचार केला असून संबंधित पीडित फिर्यादी मुलगी 5 महिने गर्भवती झाली आहे. अशा प्रकारची फिर्याद 21 वर्षे पीडित मुलगी हिने तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून तुळजापूर पोलीस स्टेशन येथे कलम 64/2 एम भारतीय न्याय संहिता 2023 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर हे करत आहेत. म मराठी न्यूजसाठी ब्युरो.